नमस्कार, मी अर्चना. आपण पाहत आहात ABN Express News. भगवान महावीर स्वामी यांचा जन्म कल्याणक उत्साहात साजरा. आमच्या पिंपरी चिंचवड प्रतिनिधी लीना छाजेड यांनी दिलेल्या सविस्तर माहितीप्रमाणे दिनांक एकवीस भगवान महावीर स्वामी यांचा आज जन्म कल्याणक उत्साहात साजरा करण्यात आला. जगातील प्रमुख धर्मस्थापकांच्या यादीत भगवान महावीर स्वामी यांचे नाव आदराने घेतले जाते. श्री महावीर स्वामी हे जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर आहेत. त्यांचा आज दोन हजार सहाशे बावीसवा जन्मदिवस मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. महावीर जन्मदिवस हा जैन समाजासाठी एक पवित्र सण समजला जातो, ज्यामध्ये त्यांचे अनुयायी महावीरांनी दिलेल्या ज्ञानाचे किंवा मार्गाचे पालन करतात आणि त्यांच्या मार्गावर वचनबद्ध व शिस्तबद्ध असतात. महावीर स्वामींचा एक संदेश, अहिंसा परमधर्म, जीवो और जीने दो. संयोजक श्री वर्धमान स्थानक वाशी, जैन श्रावक संघ, श्री महावीर स्वामी जैन श्वेतांबर टेम्पल ट्रस्ट, श्री जैन श्वेतांबर तेरापंथी सभा पिंपरी चिंचवड, कल्याण प्रतिष्ठान, सुखी भवन शोभायात्रा, श्वेतांबर टेम्पल ट्रस्ट चिंचवडगाव येथून गांधीपेठ जैन धर्मस्थानकाकडून निघून कल्याण प्रतिष्ठान सुखी भवन येथे येऊन सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आला. डॉक्टर श्री कमल कुमारजी जैन यांनी जैन अध्यासन केंद्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, भगवान महावीर स्वामींचे सिद्धांत या विषयावर प्रबोधन त्यांच्या शब्दात मनोगत व्यक्त केले. नवकार महामंत्राचा जप येऊन गौतम प्रसादाचा आनंद घेऊन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला व कार्यक्रम खूप सुखद अनुभवाने संपन्न झाला.
एकदम खुशहाल से, शांतिपूर्वक ढंग से मनाया जाए, उससे ना हमको तकलीफ हुए, ना हमसे हमारी वजह से किसी को तकलीफ हुए। यही ध्यान रखते हुए आप सभी समय पर पधारे, इसके लिए आप सभी का पुनः एक बार धन्यवाद। इस कार्यक्रम की शुरुआत में आज के कार्यक्रम में जो आज विशेष करके अतिथि है, प्रबोधन जिनको हम सुनने के लिए ला रहे हैं, डॉक्टर कमल कुमार कचंदी लालजी जैन, वो भी पधारे हैं। उनका भी श्री संघ की ओर से, सभी संघ की ओर से हार्दिक हार्दिक धन्यवाद। सबसे पहले हम भगवान महावीर स्वामी के ऊपर स्तवन पेश होगा, इसके लिए मैं सौ शारदाबाई नहार शारदाबाई नहार से अनुरोध करता हूँ, कृपया आगे।